रयत शिक्षण संस्थेच्या वतीने कर्मवीर भाऊराव पाटील प्रवेश परीक्षा अकॅडमी अंतर्गत मध्य व दक्षिण विभागातील भाषा विषय शिक्षकांसाठी एकदिवसीय स्पर्धात्मक परीक्षा मार्गदर्शन कार्यशाळा सातारा येथील यशवंतराव चव्हाण सायन्स कॉलेजमधील सभागृहात आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेचे उद्घाटन रयत शिक्षण संस्थेचे ऑडिट विभागाचे सहसचिव प्राचार्य राजेंद्र मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना ते म्हणाले,
आणि आर्ट्समध्ये जे शिक्षक असतील त्या सर्व शिक्षकांना आम्ही थोडंसं प्रशिक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून विचार केला. प्रशिक्षक त्या ठिकाणी निवडले, त्यांच्याकडून विषय त्या ठिकाणी निश्चित केले. मग रिअल कॉलेजमध्ये कर्मवीर भाऊराव पाटील प्रवेश परीक्षा अकॅडमी अशी अकॅडमी स्थापन केली आणि गुणवत्ता खऱ्या अर्थाने सिद्ध होईल. परंतु ही गुणवत्ता मोजण्याच्या दृष्टीनं आपल्याकडे यंत्रणा फारशी सक्षम नव्हती आणि म्हणून स्वतंत्र एक यंत्रणा असावी म्हणून आम्ही काम करायला सुरुवात केली.
यावेळी मध्य विभागाचे विभागीय अधिकारी नवनाथ जगदाळे, सहाय्यक विभागीय अधिकारी नानासाहेब निकम, दिनेश दाभाडे यांनी मार्गदर्शनपर मनोगते व्यक्त केली. या कार्यशाळेत प्राध्यापक दशरथ जाधव, प्राध्यापक अजित साळुंके, प्राध्यापक पृथ्वीराज पाटील यांनी अतिशय प्रभावी पद्धतीने मार्गदर्शन केले.
गोष्टीची ॲडव्हर्टाईज नाही करायची आणि म्हणून ते आमच्या शाखेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे कोर्सेस आहेत त्याची माहिती आम्ही तळागाळात, खेड्यापाड्यात, वाड्या वस्तीपर्यंत देण्याचं काम आमचं आहे. मी तर असं म्हणतोय, we are brand ambassador. आपण सगळे ब्रँड अँबॅसिडर आहोत. आपण रयत शिक्षण संस्थेच्या ज्या ज्या शाखेमध्ये काम करताय त्या त्या शाखेचं प्रतिनिधित्व करण्याची संधी आपल्याला संस्थेनं दिलेली आहे आणि म्हणून
यावेळी कार्यशाळेच्या समारोपाचे अध्यक्ष रयत शिक्षण संस्थेचे सचिव विकास देशमुख म्हणाले,
आपण जोपर्यंत संधी उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत मुलांना विश्वास आपल्या रयत शिक्षण संस्थेबद्दल निर्माण होणार नाही. आणि जो जर विश्वास निर्माण झाला तर आपोआप गुणवत्ता वाढेल आणि गुणवत्ता वाढली की पटसंख्या आपोआप वाढेल. तर अण्णांनी स्थापन केलेल्या या रयत शिक्षण संस्थेमध्ये आणि लक्ष्मीबाईंनी साथ दिलेल्या रयत शिक्षण संस्थेमध्ये आपल्याला मुलांची गळती थांबवण्याच्या दृष्टिकोनातून सर्वतोपरी प्रयत्न करायचे आहे. सकाळपासून मार्गदर्शन मिळवलेलं आहे, घेतलेलं आहे, त्याचा कुठेतरी 2%, 5% वापर होईल अशा दृष्टीने बघा. आणि मी अशा प्रकारची कार्यशाळा प्रत्येक विभागात, आता ही मध्य विभागाची आणि दक्षिण विभागाची कार्यशाळा आहे, अशा पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी कार्यशाळा आपण आयोजित करत आहोत.
रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.